स्व.विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 42 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर आयोजित केला आहे. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. तरी विवाह इच्छुक परिवाराने आपली नावे 15 नोव्हेंबरच्या आत नोंदवावी. सामुदायिक विवाहामध्ये संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा उपलब्ध आहेत. वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाह करता सफारी व हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसारोपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही पक्षाकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकाकडून काढली जाईल. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार देवेंद्र राजेश कोठे यांच्या संपर्क कार्यालयात संपर्क साधावा.